जय श्रीराम. आज ध्येयवादी देवेंद्रजी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे सरचिटणीस विक्रांतदादा, त्यानंतर रवीजी अनासपुरे, विजयजी चौधरी साहेब, विक्रांतदादा पाटील, आमदार अमितजी गोरखे, पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे, महेशजी कुलकर्णी, राजेशजी पिल्ले, स सरचिटणीस नामदेवजी ढाके, महिला मोर्चा अध्यक्ष आमच्या भगिनी सुजाताताई पालंडे, युवा मोर्चा अध्यक्ष राजजी तापकीर, माऊलीजी थोरात व इतर सर्व माझे मित्र, बंधू, बं भगिनी व सहकारी, संजीवनीताई पांडे, रामजी वाकडकर, बरेच जण आलेले आहेत सगळे प्रमुख प्रमुख, पण वेळेच्या बंधनामुळे मी सगळ्यांचा नामोल्लेख घेत नाही, कारण महत्त्वाच्या विषयाला हे करायचे. ही जी संकल्पना आहे ध्येयवादी देवेंद्रजी, तर त्यांना पाहून जो जेव्हापासून मी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि त्यांना पाहून मी राजकारण करत आलेलो आहे आणि राजकारणाबरोबर समाजसेवा करत आलेलो आहे, तर त्या संकल्पनेमधून ही संकल्पना आली की साहेबांवरती आपल्याला काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे. आणि साहेब जे अहोरात्र आज महाराष्ट्रातील जनतेसाठी काम करतात, ते रात्राचे दिवस करतात, ते दिवस रात्र काम करतात ते आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रात झालं, प्रत्येक माणसांसाठी झालं, प्रत्येक भगिनींसाठी झालं, पूर्ण महाराष्ट्रासाठी काम करतात ते. खरंच की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आमचे साहेब चालवत आहेत. आणि साहेब ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज रयतेची काळजी करायचे, राष्ट्राची काळजी करायचे, त्याप्रमाणे साहेबांचं पण काम राजकारणात आहे. असा राजकारणी नेता मी कधी कुठं पाहिला नाही. बरेच नेते बघितलेले आहेत, दुसऱ्या पक्षाचे पण बघितलेत, पण आमच्या देवेंद्रजी साहेबांसारखा नेता मी कधी बघितला नाही. त्यामुळं त्यांनी केलेलं कार्य नुसतं फक्त वृत्तपत्र किंवा फेसबुक किंवा सोशल मीडियावर नको राहिला, तर सतत जनमानसांच्या समोर असावं, त्या उद्देशाने हे बुकलेट बनवले, जेणेकरून जिथं जिथं ते बुकलेट सदैव असेल तर लोकांना सारखं स्मरण होईल. कारण आजकाल माणसं खूप विसराळू झालेत, काल केलेलं कार्य पण आज विसरून जातात. तर हे आमच्या नेत्याचं कार्य, साहेबांचं कार्य सतत राहावं या उद्देशाने ध्येयवादी देवेंद्रजी ह्या बुक संकल्पना मांडण्यात आली. आणि त्या संकल्पनेला माझ्या सहकारी कार्यकर्ते स्वयं आस्वर झालं, अमितजी गोरखे झालं, परत प्रदेश कार्यालयातून पण बरीचशी मदत झाली, सी एम ओ ऑफिसवरनं पण मदत झाली आणि प्रकाशन आमच्या सावी शिवराय प्रोडक्शननी केलं. यांचं सर्वांचं मी धन्यवाद मानतो, कारण माझ्या छोट्याशा संकल्पनेला ह्यांनी मूर्तरूप दिलं आणि आज खूप मला आनंद वाटतो आहे. आजचा दिवस हा माझ्यासाठी सणाचा आहे. दोन हजार चौदाला देवेंद्रजी साहेब प्रदेशाध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांनी माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं पहिल्या, आणि आज प्रदेशाध्यक्षांच्या हातून देवेंद्र साहेबांचं पुस्तकाचं अनावरण होतं आहे, त्यामुळं मला खूप आनंद होतो आहे. आणि आपण आज हा सर्वांनी वेळ दिला, आपण सर्व आलोत, त्याबद्दल मी स- पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आपले सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.